नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यापुढे एक मी लिहिलेला जुना लेख वाचून दाखवणार आहे. काल कपाट आवरता आवरता जुनी डायरी मिळाली आणि त्याच्यात हा लेख मला सापडला, तर म्हटलं बघू आज हा वाचून दाखवते. तर हा लेख असा आहे की मनुष्य जन्माला आल्यापासून मृत्यूपर्यंत त्याला कुठल्या कुठल्या अवस्थातनं पार पडावे लागते, त्याबद्दल हा लेख आहे. ठीक आहे, सुरुवात करते मी वाचायला. माणसाचे आयुष्य हे सिनेमाच्या रिळासारखे असते. त्याच्या आयुष्याला एक प्रकारची गती असते आणि त्याच गतीने त्याची प्रगतीही होत असते. परंतु ही प्रगती आणि गती टिकवण्यासाठी त्याला जीवनाच्या वेगवेगळ्या अवस्थातून जावे लागते. माणूस जन्माला येतो तेव्हा तो संपूर्णतः परावलंबी असतो. तो सर्वस्वी मातेच्या सहवासावर अवलंबून असतो. त्याच बालकाला हळूहळू पुढे कोणा ना कोणाच्या तरी सहवासाची गरज भासू लागते. त्यासाठी तो कोणीतरी सवंगडी शोधू लागतो. त्यामुळे बालकात आपोआप प्रेम, मैत्री, मोह, मत्सर या सगळ्या भावना रुजू व्हायला लागतात. आणि अशी ही बाल्यावस्था किंवा बालपण हसत खेळत बागडत रमत गमत भुरकर निघूनही जाते. त्यानंतर येते ती युवकावस्था. शाळा संपून नुकताच कॉलेजमध्ये प्रवेश घेतलेला असतो. हल्लीच्या भाषेत सांगायचे झाले तर मुलांच्या डोक्यावर शिंग फुटायला किंबहुना याच वयात सुरुवात होते. जबाबदाऱ्या वाढायला सुरुवात होते. मौज मस्ती, सिनेमा, पिकनिक्स आणि अभ्यास ही या वयाची गंमत असते. कॉलेज कट्टा, वाढत जाणारी मैत्री या सगळ्या गोष्टींबरोबर अभ्यासही तितकाच महत्त्वाचा असतो. प्रगतीकडे वाटचाल ही याच वयात होत असते. हे अतिशय सुमधुर आणि सुंदर कॉलेज लाईफ संपते आणि मनुष्य नोकरीच्या शोधास लागतो. नोकरी, लग्नकार्य होऊन तोच मनुष्य हम दो हमारे दो ही पदवी घेऊन जगात वावरू लागतो. जबाबदाऱ्यांचे डोंगर वाढत चाललेले असतात. मुलाबाळांच्या शिक्षणाची सोय, त्यासाठी लागणारे डोनेशन्स, कर्मधर्म संयोगाने चांगल्या शाळेत जर का ॲडमिशन मिळाली तर लागणारी भरभक्कम फी, या सगळ्याची सोय त्याला करायची असते. त्यात घरखर्च हा आलाच. त्यामुळे मनुष्य पार पिचून जातो आणि या सगळ्यातून त्याला सहजतेने सुटायचे असते. ही सर्व तारेवरची कसरत करता करता मनुष्य तिसऱ्या अवस्थेत म्हणजेच प्रौढावस्थेत झुकत चाललेला असतो. मुलं बाळे हाताशी आलेली असतात. त्यांच्या आयुष्याला सुरुवात करून द्यायला त्यांना मदत करायची असते. कधी कधी त्यांच्या वयाचे होऊन त्यांच्याशी गप्पाटप्पा करायच्या असतात.
वळणही लावायचे असते. त्याचबरोबर त्यांना धाकही थोडासा लावायला लागतो, नाहीतर तारुण्य हे एखाद्या माशासारखे हातातून निसटून जाते. प्रौढावस्था ही सर्व अवस्थांचा मध्य आहे असे म्हणणे वावगे ठरणार नाही, कारण या अवस्थेत मागील आठवणींचा हात धरून उरलेल्या पुढील आयुष्याला सामोरे जायचे असते. प्रत्येक गोष्ट शांततेने सबुरीने घ्यायचे हेच एक वय असते. आणि शेवटी चोर पावलांनी येते ते म्हातारपण. हे बघा ना किती सत्य आहे नाही, खरंच आहे. चोर पावलांनी येते ते म्हातारपण. गतकाळच्या आयुष्यात सर्व मौज मजा लुटलेली असते, सर्व जबाबदाऱ्या पार पडलेल्या असतात. मुलाबाळांची लग्न होऊन सुना नातवंडे डोळ्यासमोर असतात. छोटी छोटी नातवंडे मांडीवर बसून पिकलेल्या केसांशी खेळत आजी आजोबा आजी आजोबा तोंडाने जप करत असतात. त्यावेळेला जीवनाचं सार्थक झाल्यासारखं वाटतं. आता मनुष्याची सगळ्या मोहपाशातून विरक्त होण्याची वेळ आलेली असते. देवाचे नाव घेऊन शांत राहणे आणि पुढील पिढीला आपला त्रास होऊ नये असे वागणे हे मनुष्याकडून आपोआप अनुसरले जाते. मुलांना आयुष्यात मिळालेले यश पाहून डोळ्याचे पारणे फिटलेले असते. वयोमानाप्रमाणे शरीराला व्याधी लागतात. औषध पाण्याला मुलांचा खर्च करावा औषध पाण्यासाठी मुलांना खर्च करावा लागतो, म्हणून मनात थोडी लाज वाटत असते आणि खंतही थोडीशी वाटत असते. असे हे म्हातारपण तेवत मनुष्याची प्राणज्योत तेवत असते. या अवस्थेत त्यांच्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण झालेल्या असतात. डोळे परतीच्या प्रवासाकडे लागलेले असतात आणि अशातच जीवनाची प्राणज्योत मालवते. जमिनीवर निद्रस्थ झालेल्या अवस्थेत आपल्यासमोर मुले बाळे नातवंडे सगळे सोयरे टिपं गाळत असतात, परंतु सारं सारं संपलेलं असतं. जीवनाच्या सिनेमाचा दी एंड झालेला असतो आणि मागे उरलेल्या असतात त्या फक्त माणसाच्या आठवणी. तर असा एक छोटासा प्रयत्न मी त्यावेळेला केलेला होता. मला आठवतही नाही हा मी लेख कधी लिहिला होता, पण बघा तुम्हाला आवडला तर पटला तर मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. धन्यवाद.